जालन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडलेली आहे. त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक झालेली आहे. आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो, आम्ही सरकारकडे मागणी करतो की या तरुण नेत्याचे प्राण वाचवावेत आणि या सगळ्या संकटातून आणि समस्येतून मार्ग काढावा. या महाराष्ट्रात, या देशात ज्या प्रकारची हुकुमशाही, ज्या प्रकारची गुंडगिरी सुरू आहे, या गुंडगिरीला उत्तर देण्याचं, टक्कर देण्याची ताकद फक्त आपल्या शिवसेनेमध्ये आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.